श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडाचा नववा सर्ग वाचूया. युद्ध पाहण्यासाठी आलेले समस्त देव आणि असुर ते महासमर पाहून भक्तिभावाने हर्षपूर्वक वार्ताविलाप करू लागले. तेथे उभे असलेले असुर दशग्रीवाला संबोधित करीत म्हणाले, रावणा, तुझा विजय असो. तिकडे देव श्रीरामांना हाका मारीत वारंवार म्हणू लागले, रघुनंदना, तुमचा विजय असो, विजय असो. त्यावेळी दुष्टात्मा रावणाने क्रुद्ध होऊन श्रीरामचंद्रांवर प्रहार करण्याच्या इच्छेने एक खूप मोठे हत्यार उचलले. ते वज्रासारखे शक्तिशाली, महानाद करणारे तसेच संपूर्ण शत्रूंचे संहारक होते. त्याच्या शिखा शैलशिखरांच्या होत्या. ते मन आणि डोळे दोन्हींनाही भयभीत करणारे होते. त्याचा अग्रभाग अत्यंत तीक्ष्ण होता. ते प्रलयकालाच्या धूरयुक्त अग्निराशीप्रमाणे अत्यंत भयंकर वाटत होते. ते मिळविणे किंवा नष्ट करणे काळालाही अवघड असे होते. त्याचे नाव होते शूल. तो शूल समस्त भूतांना छिन्नभिन्न करून त्यांना भयभीत करणारा होता. रोषाने उद्दीप्त झालेल्या रावणाने तो शूल हातात घेतला. समरभूमीवर अनेक सेनांनी वेढलेल्या शूरवीर राक्षसांनी घेरलेल्या त्या पराक्रमी निशाचराने मोठ्या क्रोधाने तो शूल ग्रहण केला होता. तो वरती उचलून त्या विशालकाय राक्षसाने युद्धस्थळी मोठी भयानक गर्जना केली. त्यावेळी त्याचे नेत्र रोषाने लाल झाले होते आणि तो आपल्या सेनेचा हर्ष वाढवीत होता. राक्षसराज रावणाच्या त्या सिंहनादाने त्यावेळी पृथ्वी, आकाश, दिशा आणि विदिशा देखील कंपित करून टाकल्या. त्या महाकाय दुरात्मा निशाचराच्या भैरवनादाने सर्व प्राणी थरकापले आणि समुद्र देखील विक्षुब्ध झाला. तो विशाल शूल हातात घेऊन महापराक्रमी रावणाने मोठ्या जोराने गर्जना केली आणि तो श्रीरामांना म्हणाला, रामा, हा शूल वज्रासारखा शक्तिशाली आहे. हा मी रोषपूर्वक हातात घेतलेला आहे. हा भावासह तुझे प्राण सत्वर हरण करील. युद्धाची खुमखुमी बाळगणाऱ्या राघवा, आज तुझा वध करून युद्धभूमीवर जे शूरवीर राक्षस मारले गेले आहेत त्यांच्यासारख्या अवस्थेला मी तुलाही नेऊन पोचवीन. रघुकुलाच्या राजकुमारा, थांब. आताच या शूलाकरवी मी तुला मृत्युमुखी धाडतो. असे म्हणून राक्षसराज रावणाने श्री रघुनाथांच्या दिशेने तो शूल फेकला.
रावणाच्या हातून सुटताच तो शूल आकाशात येऊन चमकला. तो विद्युन्मालांनी व्याप्त झाल्यासारखा भासत होता. 8 घटकांनी युक्त असल्यामुळे त्याच्यामधून गंभीर घोष प्रकट होत होता. परमपराक्रमी रघुकुलनंदन श्रीरामांनी तो भयंकर तसेच प्रज्वलित शूल आपल्याकडे येताना पाहून धनुष्य ताणून बाणांचा वर्षाव करण्यास सुरुवात केली. श्री रघुनाथांनी बाणसमूहांद्वारे आपल्याकडे येणारा तो शूल अडविण्याचा प्रयास केला. ज्याप्रमाणे देवराज इंद्र वर उसळणाऱ्या प्रलयाग्नीला मेघांद्वारे वर्षल्या जाणाऱ्या जलप्रवाहाद्वारे शांत करण्याचा प्रयत्न करतो, त्याप्रमाणे श्रीरामांनी तो शूल अडविण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्याप्रमाणे अग्नी पतंगांना जाळून टाकतो, त्याचप्रमाणे रावणाच्या त्या महान शूलाने श्रीरामांच्या धनुष्यातून सुटलेले सर्व बाण जाळून भस्म करून टाकले. श्री रघुनाथांनी जेव्हा त्यांचे सायक अंतरिक्षात त्या शूलाचा स्पर्श होताच चक्काचूर होऊन राखेचा ढीग झालेले पाहिले, तेव्हा त्यांचा क्रोध अनावर झाला. अत्यंत क्रुद्ध झालेल्या रघुनंदन रघुवीरांनी मातालीने आणलेली, देवेंद्राने सन्मानलेली शक्ती उचलून हातात घेतली. बलवान श्रीरामांद्वारे उचलली गेलेली ती शक्ती प्रलयकाळी प्रज्वलित होणाऱ्या उल्केप्रमाणे प्रकाशमान होत होती. तिने सर्व आकाश आपल्या प्रभेने उजळून टाकले. तिच्यामधून घंटानादही प्रकट होऊ लागला. श्रीरामांनी जेव्हा ती सोडली तेव्हा ती शक्ती राक्षसराजाच्या त्या शूलावरच पडली. तिच्या प्रहाराने तुकडे तुकडे झालेला तो महान शूल मग निस्तेज होऊन पृथ्वीवर कोसळला. त्यानंतर श्रीरामचंद्रांनी सरळ जाणाऱ्या महावेगवान वज्रतुल्य तीक्ष्ण बाणांनी रावणाच्या अत्यंत वेगशाली घोड्यांना घायाळ करून टाकले. मग अत्यंत सावधान होऊन त्यांनी 3 तीक्ष्ण बाणांनी रावणाची छाती भेदून टाकली आणि 3 पंखदार बाणांनी त्याच्या ललाटावर देखील जखम केली. त्या बाणांच्या माराने रावणाचे सर्व अंग क्षतविक्षत झाले. त्याच्या सर्वांगातून रक्ताचे पाट वाहू लागले. त्यावेळी आपल्या आपल्या सैन्यसमूहात उभा असलेला रावण फुलांनी बहरलेल्या अशोक वृक्षाप्रमाणे शोभू लागला. श्रीरामचंद्रांच्या बाणांनी जेव्हा सर्व शरीर अत्यंत घायाळ आणि रक्तबंबाळ झाले तेव्हा निशाचर राज रावणाला त्या रणभूमीवर मोठा खेद झाला. त्याबरोबरच त्यावेळी त्याने मोठा क्रोधही प्रकट केला.
श्रीरामचंद्रांद्वारे क्रोधपूर्वक अत्यंत पीडित झाल्यावर युद्धाची खुमखुमी बाळगणाऱ्या रावणाला महान क्रोध आला. त्याचे डोळे अग्नीसारखे प्रज्वलित झाले. त्या पराक्रमी वीराने अमर्षपूर्वक धनुष्य उचलले आणि अत्यंत क्रुद्ध होऊन त्या महासमरात श्री रघुनाथांना त्रस्त करण्यास सुरुवात केली. ज्याप्रमाणे ढग आकाशातून जलधारा वर्षवून तलाव भरून टाकतो, त्याचप्रमाणे रावणाने हजारो बाणधारांची वृष्टी करून श्रीरामचंद्रांना आच्छादित करून टाकले. युद्धस्थळी रावणाच्या धनुष्यातून सुटलेल्या बाणसमूहांनी व्याप्त झाल्यावर देखील श्री रघुनाथ विचलित झाले नाहीत, कारण ते महान पर्वताप्रमाणे अचल होते. ते समरांगणात आपल्या बाणांनी रावणाच्या बाणांचे निवारण करीत स्थिर भावाने उभे राहिले. त्या पराक्रमी रघुवीरांनी सूर्यकिरणांप्रमाणे शत्रूचे बाण ग्रहण केले. त्यानंतर वेगाने हात चालविणाऱ्या निशाचर रावणाने क्रुद्ध होऊन महात्मा राघवांच्या छातीवर हजारो बाण मारले. समरभूमीवर त्या बाणांनी घायाळ झालेल्या लक्ष्मणाचे वडील बंधू श्रीराम रक्तात न्हाले आणि जंगलात फुललेल्या पलाशाच्या महावृक्षासारखे दिसू लागले. त्या बाणांच्या आघाताने कुपित होऊन महातेजस्वी श्रीरामांनी प्रलयकाळाच्या सूर्याप्रमाणे तेजस्वी सायक हातात घेतले. मग ते दोघे परस्परांवर रोषावेगाने युक्त होऊन बाण सोडू लागले. समरांगणावर बाणांनी अंधार पसरला. त्यावेळी श्रीराम आणि रावण दोघे एकमेकांना पाहू शकत नव्हते. त्यावेळी क्रोधाने भरलेल्या वीर दशरथकुमार श्रीरामांनी रावणाकडे पाहून तुच्छ हास्य केले आणि ते कठोर वाणीने म्हणाले, नीच राक्षसा, तू माझ्या अपरोक्ष जनस्थानातून माझ्या असहाय्य पत्नीला पळवून आणलेस, म्हणून तू बलवान किंवा पराक्रमी तर कदापि नाहीस. विशाल वनात माझ्यापासून अंतरलेल्या दीनवाणी विदेहराज कुमारीला बलानं पळवून नेऊन तू स्वतःला शूरवीर समजतोस काय? असहाय्य अबलांना शौर्य दाखविणाऱ्या निशाचरा, परस्त्रीच्या अपहरणासारखं कामपुरुषी कर्म करून तू स्वतःला शूरवीर समजू लागला आहेस की काय? धर्ममर्यादा भंग करणाऱ्या पाप्या, निर्लज्जा, सदाचारशून्य निशाचरा, तू बळाची घमेंड करून वैदेहीच्या रूपानं आपल्या मृत्यूलाच आमंत्रण दिलं आहेस. का अजूनही तू स्वतःला शूरवीर समजतोस? तू मोठा शूरवीर, बलसंपन्न आणि साक्षात कुबेराचा भाऊ आहेस ना? म्हणूनच तू हे परमप्रशंसनीय आणि महान यशोवर्धक कर्म केलं आहेस असं दिसतं.
अभिमानपूर्वक केल्या गेलेल्या त्या निंदित आणि अहितकर पापकर्माचं जे महान फल ते तू आज प्राप्त करून घेशील. मिथ्या बुद्धीच्या निशाचरा, तू स्वतःला शूर समजतोस, मग सीतेला चोराप्रमाणे चोरतेवेळी तुला किंचितही लाज कशी बरं वाटली नाही? जर तू माझ्यासमोर सीतेचं बलपूर्वक अपहरण केलं असतंस तर माझ्या सायकांनी मृत्यू येऊन तुला तुझ्या भावाचं खराचं दर्शन केव्हाच घडलं असतं. मंदबुद्धी, चांगली घटना ही की आज तू माझ्या डोळ्यांसमोर आला आहेस. मी आताच तुला माझ्या तीक्ष्ण बाणांनी यमलोकी धाडतो. आज माझ्या बाणांनी तुटून रणभूमीच्या धुमाळीत पडलेल्या झगमगणाऱ्या कुंडलांनी युक्त अशा तुझ्या मस्तकाला मांसभक्षी प्राणी भेटतील. रावणा, तुझं प्रेत पृथ्वीवर लोळावं, त्याच्या छातीवर खूपशी गिधाडं तुटून पडावीत आणि बाणांच्या टोकांनी केल्या गेलेल्या भेदांद्वारे वाहणाऱ्या तुझ्या रक्ताला त्यांनी तहानलेपणानं प्यावं. आज माझ्या बाणांनी विदीर्ण आणि प्राणहीन होऊन पडलेल्या तुझ्या शरीरातील आतडी जसे गरुड सापांना खेचतात तशी पक्ष्यांनी खेचून काढावीत. असे म्हणणाऱ्या शत्रूंचा नाश करणाऱ्या वीर श्रीरामांनी जवळच उभ्या असलेल्या राक्षसराज रावणावर बाणांचा वर्षाव करायला प्रारंभ केला. इथे 9वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 10वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.